नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पनीर भुर्जी. पनीर भुर्जी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे पाहू शकता मी मोठ्या साईजमध्ये 2 कांदे कट करून घेतले, सोबतच 2 टमाटे मोठेवाले कट करून घेतलेत भुर्जी बनवण्यासाठी. जशी की आपण अंड्याची भुर्जी बनवतो सेम तशीच पद्धत आहे, पण तुम्ही पाहू शकता खूप छान होते. थोडीशी तडक्यासाठी मी इथं 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, हे आपण उभ्याच कट करून टाकणार आहोत. आणि इथं मी पावशेर पनीर घेतलेले आहे आणि हे पनीर आपल्याला अशा पद्धतीत खिसणीने खिसून घ्यायचं, पण खूपच लहान खिसणी नाही पाहिजे, थोडे मोठे होल पाहिजे, जे की आपण बटाट्याचा खीस वगैरे करतो तशी ही खिसणी आहे. ह्यातनं खूप असं मोठं मोठं पनीरचा खीस पडत आहे. आता आपण इथं कढई ठेवलेली आहे, हे खीस साईडला काढून ठेवूया. भुर्जी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतले आपण. आता ह्याच्यामध्ये ह्या मिरच्या तोडून टाकूया आपण मोठ्या मोठ्या. आवडल्या तर आपण खाऊ पण शकतो आणि काढून पण टाकू शकतो, म्हणजे कसं स्वाद येतो. आणि इथंच गॅलरीमध्ये हे कढीपत्त्याचं झाड मी पाणी घालताना आताच धुतलंय, मस्त फ्रेश कढीपत्ता आहे, तो पण मी फोडणीला टाकून घेते. आणि आमच्या घरामध्ये कलरचं काम चाललेलं आहे, त्यामुळं आम्ही थोडे दिवस किचन आमचा गॅलरीतच सेट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता गॅलरीमध्येच टेबल ठेवलेला आहे आणि त्या टेबलावरती गॅस ठेवला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया, तडक्यामध्ये भाजून घेऊया. ते पहा मस्त असा कांदा आपल्याला याच्यात भाजायचा आहे. आणि आजूबाजूला खूप सारा पसारा दिसत असेल, कारण मी हे सगळं गॅलरीतच करत आहे. आणि आता ही रेसिपी मी तुम्हाला दाखवते, खूप छान लागते अशी भुर्जी, जरूर एकदा करून पहा. आणि तुम्ही करत असाल तर तुमची कशी पद्धत आहे ते पण कमेंट करून सांगा. हा कांदा आपल्याला छान खरपूस भाजायचा आहे थोडासा. आणि कांदा भाजण्यासाठी थोडंसं मी मीठ टाकत आहे, म्हणजे जास्त पण नाही टाकत, थोडंसं टाकते, बाकीचं नंतर ना टाकते, कारण कांद्यामध्ये जर मीठ टाकलं तर कांदा पटकन भाजतो. हे पहा कांदा भाजून झाला आपला, आपल्याला जास्त पण काळा नाही करायचा. आता मी इथं 2 चमचे मसाला टाकून घेतलाय लाल तिखट, आणि त्यातच मी आता हळद पण टाकून घेते.
आज माझी मम्मी बनवत आहे अंड्याची भुर्जी. त्यात अंडा पण मिक्स करा अंड्याची भुर्जी तुमची.
आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं छान. आणि एकदम सोपी पद्धत आहे, ह्याला आपल्याला पाणी बिनी बिलकुल लागत नाही, पाण्याचा थेंब पण वापरायची गरज नाही.
मस्त मस्त
आता हे जे काही पनीर खिसून घेतलेले आहेत आपण ते छान ह्याच्यामध्ये परतायचे आपल्याला ह्या कांद्यामध्ये तेलाच्या, आणि मस्त असे सुटसुटीत होतात, बिलकुल असं चिखल बिखल काही होत नाही, ते पाहू शकता तुम्ही.
कलर मस्त आहे कसला पनीरचा मस्त आहे.
आणि खायला खूप छान लागते, अगदी पनीरच्या भाजीपेक्षा पण टेस्टी लागते. आणि खूप सारी भाजी होते, अगदी थोड्याशा तुम्ही 100 ग्रॅम पनीर असेल तरी 4-5 माणसांसाठी चटणी बनवू शकता अंड्याची भुर्जी. त्यातच आपण टोमॅटो पण टाकून घेतलंय. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं, अगदी जास्त वेळ पण लागत नाही, 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आता आपण ही 5 मिनिटं हिला अशीच हलवून आहे. आणि गॅस पण स्लो करायची गरज नाही. मी तर फुल गॅसवरतीच पूर्ण भाजी बनवली. खूप छान झाली. हे पाहू शकता किती मस्त अशी बुर्जी झालेली आहे आपली. आणि हे पनीर ह्याच्यामध्ये शिजतं मस्त. आता आपण वरतून थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे, पनीर भुर्जी. कुणाकुणाला आवडती नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. कमेंट करून नक्कीच.